खेकडा खात असाल तर हा व्हिडिओ आवर्जून पहा, ऐकून चकित व्हाल. मित्रांनो, आपल्याला अनेक प्रकारचे आजार होत असतात. या आजारांना सामोरे जाणे हे आपल्यासमोर एक मोठे चॅलेंज असते. अशावेळी आपण आपल्या आहारामध्ये थोडासा बदल केला तर अनेक आजारांना आपण सहजपणे सामोरे जाऊ शकतो. असे अनेक सी फूड असतात जे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले मानले जातात. मासे हे एक अत्यंत उत्तम असे उदाहरण आहे. मित्रांनो, अनेक लोक खेकडासुद्धा खात असतात. खेकडा खाल्ल्याने आरोग्याला अनेक प्रकारचे फायदे मिळत असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खेकडा खाल्ल्याने आपल्या आरोग्यासाठी किती प्रकारचे फायदे मिळतात ही माहिती तुमच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम माहिती असणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, खेकड्यामध्ये कॅलरीज कमी आणि प्रथिने जास्त असते. खेकड्याचा एक विलक्षण फायदा म्हणजे हाच की त्यामध्ये कमी कॅलरीज असतात. खेकड्याचे मांस हे उच्च गुणवत्तेच्या प्रथिनांचे उत्तम स्रोत आहे. प्रथिने तुमच्या शरीराच्या ऊती तयार करण्यासाठी आणि दुरुस्त करण्यासाठी आवश्यक आहेत आणि खेकडा हा तुमचा दैनंदिन डोस मिळवण्यासाठी एक स्वादिष्ट मार्गसुद्धा आहे. खेकडा हा विविध आवश्यक पोषक घटकांचा चांगला स्रोत आहे. हे जीवनसत्वे आणि खनिजे जसे की व्हिटॅमिन बी ट्वेल्व, सेलेनियम आणि जस्त यांनी भरलेला आहे. तुमच्या मज्जातंतूच्या कार्यासाठी आणि लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्व महत्त्वाचे आहे. सेलेनियम हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे आपल्या पेशींचे नुकसान होण्यापासून संरक्षण करण्यास मदत करू शकते आणि जस्त आपली रोगप्रतिकारक प्रणालीसाठी महत्त्वपूर्ण आहे. त्याचबरोबर मित्रांनो, खेकड्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात जे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरू शकतात. हे फॅटी ॲसिड जळजळ कमी करण्यास, हृदयाचा धोका कमी करण्यास आणि मेंदूचे आरोग्य सुधारण्यास मदत करू शकते. अधूनमधून खेकडा खाणे हा तुमच्या आहारात ओमेगा थ्रीचा समावेश करण्याचा एक चवदार मार्ग असू शकतो. खेकडा हा कमी चरबीचा सी फूड पर्याय आहे, विशेषतः जेव्हा तुम्ही त्याची तुलना गोमांस किंवा इतर मांस यासारख्या मांसाशी करता त्यावेळेस त्यात सॅच्युरेटेड फॅट देखील कमी आहे, जे उच्च कोलेस्ट्रॉल आणि हृदयाच्या समस्यांमध्ये योगदान देऊ शकते. जास्त चरबीयुक्त मांसांपेक्षा खेकडा निवडणे हा तुमच्या व रक्तवाहिन्यांसंबंधित आरोग्यासाठी योग्य निर्णय असू शकते. मित्रांनो, खेकडा हा वजन व्यवस्थापनासाठी उत्तम पर्याय आहे. तुम्ही वजन टिकून ठेवण्याचा किंवा कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर खेकडा हा एक उत्तम पर्याय आहे. यात कमी कॅलरीज आणि प्रथिने जास्त आहेत, ज्यामुळे तुम्हाला पूर्ण आणि समाधानी वाटू शकते. मित्रांनो, खेकडा खाणे हे आपल्या हाडांना मजबूत ठेवण्याचे काम सुद्धा करते. खेकडा हा फॉस्फरसचा एक उत्तम स्रोत आहे. हे खनिज मजबूत आणि निरोगी हाडे राखण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. फॉस्फरस कॅल्शियमच्या संयोगाने हाडांची घनता तयार करण्यास आणि राखण्यास मदत करते. आपल्या आहारात खेकड्याचा समावेश केल्यास हाडांचे आरोग्य चांगले राहण्यास आपल्याला हातभार होऊ शकतो. मित्रांनो, खेकडा खाणे हा एक केवळ आनंददायक स्वयंपाकाचा अनुभव नाही, हे आरोग्य लाभांची श्रेणी देखील देते. यात कमी कॅलरीज आणि प्रथिने जास्त असतात आणि आवश्यक पोषक तत्वे भरपूर आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आणि कमी चरबीचे प्रमाण सुद्धा आहे. त्यामुळे हृदयाचे आरोग्य व वजन व्यवस्थापन आणि एकूणच आरोग्यास आपल्याला समर्थन देऊ शकते. मित्रांनो, म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला मेन्यूवर खेकड्याची प्लेट दिसली तेव्हा त्याच्या स्वादिष्ट चवीचा स्वाद घेण्यास अजिबात संकोच करू नका आणि यामुळे तुमच्या आरोग्यासाठी अनेक फायदेसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. तर मित्रांनो, हे होते खेकडे खाण्याचे फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.